नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे फूल कसे बनवायचे हे शिकवणार आहे. चला तर मग पाहूया आपण या फुलांसाठी काय काय साहित्य लागतंय ते. पाच नंबरचे गुलाबी मोती लागणार आहेत, पाच नंबरचे राणी कलरचे मोती लागणार आहेत, दो चाळीस नंबरचा तंगूस लागणार आहे, सुई लागणार आहे. सुईत मी दोरावून शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे. चला तर मग आपण पाहूया हे फूल कसे बनवायचे ते. सुरुवातीला आपण सुईवरती सहा राणी कलरचे मोती घेणार आहे आणि शेवटच्या मोत्यातनं दोरा घालायचा आहे आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचा आहे दोरा. पहा, आपण सर्व मोत्यातनं दोरा फिरवून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे परत एकदा या शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला तो राऊंड आहे तो व्यवस्थित बसतो. पहा, आता आपण सुईवरती आपल्याला षटकोन तयार करायचा आहे. सुरुवातीला सुईवर आपण दोन गुलाबी, एक राणी आणि दोन गुलाबी असे मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे आहे. आणि आता आपण या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती आपण दोन गुलाबी, एक राणी आणि एक गुलाबी कलरचा मोती घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, हा मोती सोडून द्यायचा आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा. हे पहा, आता आपण या पुढच्या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती दोन गुलाबी, एक राणी कलर आणि एक गुलाबी मोती घ्यायचा आहे. परत मगासारखाच करायचा आहे, हा मोती सोडून द्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या राणी कलरच्या मोत्यातनं ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. पहा, आता आपण पुढच्या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत सुईवरती आपण दोन गुलाबी, एक राणी कलर आणि एक गुलाबी मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आणि या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि पुढच्या राणी कलरच्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढायची. या पुढच्या, हे पहा, आपण पुढच्या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. त्याचप्रमाणे सुईवरती दोन गुलाबी, एक राणी, एक गुलाबी मोती घेतलेला आहे. आता आपण नेहमीप्रमाणे हा मोती सोडून द्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची, राणी कलरच्या मोत्यातनं ज्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या. आता आपण काय करणार आहे, आपण या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे.
आता आपल्याकडे ऑलरेडी तीन मोती आहेत, एक दोन तीन. मग आपण काय करणार आहे, सुईवरती एक पांढरा, एक राणी आणि सॉरी एक गुलाबी, एक राणी आणि एक गुलाबी मोती घेतलेला आहे. आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आपला छोटासा षटकोन तयार झाला. आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, आपण या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. सुईवरती चार गुलाबी मोती घेतलेले आहेत आणि हा हा जो गुलाबी मोती आहे याच्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय तिथून ती सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, हा असा एक गोल तयार होतो. आता आपण पुढच्या या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आपण या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे आणि सुईवरती दोन गुलाबी, एक राणी आणि एक गुलाबी असा मोती घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, हा मोती सोडून द्यायचा आहे. या राणी कलरच्या शेजारी जो मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय तिथून सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे पहा, या आता आपण काय करायचं आहे, मी दोरा घट्ट ओढून घेतला आहे, हे असे मणी बसलेले आहेत. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हे दोन गुलाबी मोती दिसत आहेत ना, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आपण या गुलाबी मोत्यातनं सुई काढलेली आहे आणि सुईवरती तीन गुलाबी मोती घेतलेले आहेत, कारण आपल्याकडे ऑलरेडी तीन मोती आहेत, एक दोन आणि तीन, त्यामुळे सुईवरती तीनच मोती घ्यायचे. या गुलाबी मोत्यातनं सुई घालायची आहे, तीनही गुलाबी मोत्यातनं सुई घालून बाहेर काढायची. या गुलाबी मोत्यातनं आणि या गुलाबी ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय तिथून सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आपल्या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर आलेली आहे, हे पहा. आणि आता आपण सुईवरती दोन गुलाबी, एक राणी आणि एक गुलाबी मोती घेणार आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण काय करणार आहे, परत आपण या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. इथून इथे सुई घालायची, इथे सुई घालून या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि सुईवरती तीन गुलाबी मोती घ्यायचे आहेत आणि परत आपण या तिन्ही मोत्यातनं सुई बाहेर काढून या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. त्यानंतर काय करणार आहे आपण, दोन गुलाबी, एक राणी आणि एक गुलाबी मोती घालून घ्यायचा आहे आणि परत आपण असं या सर्व मोत्यातनं बाहेर काढून या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. मग परत पुढे आपल्याला या मोत्यातनं सुई बाहेर काढून इथे तीन गुलाबी घालून घ्यायचे आहेत आणि पूर्ण वळवून घ्यायचे. असं तुम्ही इथे शेवटपर्यंत करा. शेवटी काय करायचं हे मी तुम्हाला सांगते, मी करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, माझं शेवटपर्यंत झालेलं आहे. आता आपल्याकडे तीन मोती आहेत, एक, दोन आणि तीन. म्हणून मग आपण सुईवरती एक गुलाबी, एक राणी, एक गुलाबी मोती घ्यायचा आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि परत ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, आपण इथून बाहेर आलो, उजव्या हाताचा जो मोती आहे तिथून बाहेर पडायचा आहे. हे पहा, नीट परत एकदा बघा, या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढलेली आहे. सुईवर आपण आता सहा गुलाबी आणि एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. तर हा राणी कलरचा मोती सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या खालचा हा जो गुलाबी मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हे असं दिसेल. आता सुईवर आपण पाच गुलाबी मोती घेतलेले आहेत आणि हा जो मोती आहे हा या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि मग आपण आता काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. बघा व्यवस्थित, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपण सुईवरती परत सहा गुलाबी मोती घ्यायचे आहेत आणि एक राणी कलरचा मोती घ्यायचा आहे. मगासारखंच करायचं आहे, राणी कलरचा मोती सोडून द्यायचा आहे आणि या गुलाबी मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुईवर फक्त दोनच गुलाबी मोती घेणार आहे आणि या शे आपण ही जी पाकळी केली आहे यातले हे खालचे तीन मोती आहेत, याच्यामधनं सुई घालायची, या तीन मोत्यांमधनं. वरचे हे दोन सोडून द्यायचे, या खालच्या तीन मोत्यातनं खालच्या दिशेने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, असे सशाच्या कानांसारखे दोन पाकळ्या तयार होतील. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आपल्याला इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. यातनं सुई घालायची, याच्यातून सुई घालायची आहे, याच्यातनं सुई घालायची आहे आणि इथून सुई बाहेर काढायची आहे. मला दाखवते परत एकदा. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती परत आपण सहा गुलाबी मोती घेतलेले आहेत आणि एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. राणी कलरचा मोती सोडून द्यायचा आहे आणि या खालच्या गुलाबी मोत्यातनं अशी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता सुईवरती आपण पाच गुलाबी मोती घेतलेले आहेत. बघा सारखंच करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातून सुई घालायची आहे आणि हा जो राणी कलरच्या शेजारचा गुलाबी मोती आहे ना त्याच्यातून सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत आपण सुईवरती सहा गुलाबी मोती घेतलेत, एक राणी कलरचा मोती घेतलाय. मगासारखंच करायचं आहे, राणी कलरचा मोती सोडून द्यायचा आहे आणि या गुलाबी मोत्यातनं सुई घालायची आहे. हे पहा, आणि हा असा दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुईवरती दोनच गुलाबी मोती घेणार आहे आणि या खालच्या एक दोन तीन तिसऱ्यानंतर सुई घालायची, अशी खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचे, वरच्या दिशेने नाही काढायचे, खालच्या दिशेने सुई घालायचे आणि काढायचे. हे पहा, आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालणार आहे, या मोत्यातनं सुई घालणार आहे, या मोत्यातनं सुई घालणार आहे, या म्हणजे एक दोन तीन चार आणि पाच, आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे.
आता परत सुईवरती सहा गुलाबी मोती आणि एक राणी कलरचा मोती घेणार आहे. आणि नेहमीप्रमाणे मगाशी सांगितल्याप्रमाणे हा वरचा राणी कलरचा मोती सोडून द्यायचा आहे आणि या गुलाबी मोत्यातनं वरच्या बाजूने खाली सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. याच्या आधी मी तुम्हाला दोन पाकळ्या दाखवल्या आहेत, पण तुम्हाला कळायला हवं म्हणून मी परत दाखवते आहे, नीट बघा. आता आपण सुईवरती पाच गुलाबी मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातून सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवर आपण सहा गुलाबी मोती आणि एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. गुला राणी कलरचा मोती सोडून द्यायचा आहे आणि गुलाबी मोत्यातनं सुई घालायची आहे आणि हे असं धरून ओढून घ्यायचं आहे. आता आपण सुईवरती दोनच गुलाबी मोती घालणार आहे, एक आणि हा दुसरा. हे पहा, दोन मोती घातलेत सुईवरती. आणि आता आपण काय करणार आहे, एक दोन तीन, तिसऱ्या मोत्यानंतर वरच्या दिशेने अशी सुई खाली घालून घेणार आहे आणि दोरा ओढून घेणार आहे. आता मी तुम्हाला या तीन पाकळ्या दाखवल्या आहेत, पुढच्या दोन पा तीन पाकळ्या तुम्ही करा. आता आपण ह्या मोत्यातनं सुई घालून आपण इथून येणार आहे बाहेर, या मोत्यातनं, जे एक दोन तीन चार आणि पाच, पाच मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ज्याप्रमाणे या पाकळ्या केल्यात तशा तुम्ही तिन्ही पाकळ्या करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, माझे फूल तयार झाले आहे. आता मी एक दोन मोत्यातनं जाते आणि गाठ मारून घेते आणि दोरा कट करून घेते. हे पहा, माझे फूल तयार झालेले आहे. कसे वाटले तुम्हाला? हे अगदी सोपं आहे. कसे वाटले तुम्हाला हे फूल? हे जर फूल आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असे अनेक फुलं करून तुम्ही गणपतीसमोर ठेवू शकतात. धन्यवाद.